नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही दहावीला आहात आणि गणित हा जो विषय आहे, या गणित विषयामध्ये दोन भाग आहेत, एक गणित 1 आणि गणित 2. गणित 1लाच आपण बीजगणित म्हणतो, गणित 2ला आपण भूमिती म्हणतो. तर गणित 1चा जो आराखडा आहे, प्रश्नपत्रिकेचा आराखडा आहे, याविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. आणि त्याचप्रमाणे गणित विषय किती सोपा आहे आणि आपण कसं पास होऊ शकतो याविषयी मी तुम्हाला थोडीफार माहिती देणार आहे. तर चला आपण बघूया प्रश्नपत्रिकेचा आराखडा. तर याच्यामध्ये एकूण 5 प्रश्न असतात आणि या 5 प्रश्नापैकी पहिला जो प्रश्न आहे याच्यामध्ये ए प्रश्न असतो, बहुपर्यायी प्रश्न. याच्यामध्ये 4 गुणाचा हा प्रश्न असतो आणि सर्व प्रश्न आवश्यक असतात. पहिला बी जो आहे 4 पैकी 4 सोडवायचा आहे, त्यालाही 4 गुण असतात. इथं प्रत्येक प्रश्न पहिल्या प्रश्नामध्ये ए असू द्या किंवा बी असू द्या, हा एक एक गुणासाठी असेल आणि हा आवश्यक असतो, कंपल्सरी आहे. याच्यामध्ये बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला ए बी सी डी असे 4 पर्याय दिलेले असतात. त्या 4 पर्यायापैकी फक्त वर्णाक्षर लिहायचं आहे. ए बी सी डी पैकी एक जे उत्तर असेल ते लिहायचं आहे तुम्ही. त्यानंतर जो बी प्रश्न आहे हा थोडक्यात सोडवायचा आहे. प्रत्येकाला 1 मार्कला आहे, त्याला तुम्हाला अर्धा अर्धा मार्क्स मिळेल, म्हणून तुम्ही थोडक्यात 2 स्टेपमध्ये सोडवलं तरी चालेल. याच्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे याच्यामध्ये ए आणि बी आहे. याच्यामध्ये पण प्रश्न दुसरा ए जो आहे 2 3 पैकी 2 सोडवायचे, कृती करा. हा प्रश्न पण एकदम सोपा असतो. याच्यामध्ये तुम्हाला जी प्रश्नपत्रिकेमध्ये कृती दिलेली असते ती कृती जशीच्या तशी उत्तरपत्रिकेमध्ये लिहायची. आता याच्यामध्ये 3 दिलेले असतात, 3 पैकी 2 लिहायच्या आणि जे चौकटी बॉक्स असतात त्या बॉक्समध्ये तुम्ही उत्तरे लिहायचे आहेत. समजा प्रश्न दुसरा ए मध्ये जो पहिला प्रश्न कृती असेल त्याच्यामध्ये बॉक्स असेल, त्या 4 बॉक्स पैकी एक बॉक्स जरी करेक्ट लिहिला तरी तुम्हाला अर्धा मार्क्स भेटतो. अशा पद्धतीनं हा एक खूप सोपा प्रश्न असतो. प्रश्न दुसरा बी याच्यामध्ये 5 दिलेले असतात, त्या 5 पैकी 4 सोडवायचे आहेत आपण, मग तुम्हाला 8 मार्क्स मिळतील. प्रश्न तिसरा ए जो आहे याच्यामध्ये पण 2 कृती असतात, तुम्हाला एकच सोडवायचे आहे, त्याचे तुम्हाला 3 मार्क्स मिळतील. सेम जसा प्रश्न दुसरा ए आहे त्याच पद्धतीनं प्रश्न तिसरा ए सुद्धा आहे, पण याला मात्र 3 मार्क्स आहेत. याला किती मार्क्स आहेत? 2 आणि 2 4 मार्क्स आहेत. प्रश्न तिसरा बी जो आहे याच्यामध्ये बघा 4 प्रश्न दिलेले आहेत, 4 पैकी तुम्ही 2च सोडवायचे आहेत, याला प्रत्येकाला 3-3 मार्क्स आहेत, 6 मार्क्स मिळतील. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामध्ये पहिला प्रश्न 1 गुणासाठी आहे, दुसरा प्रश्न 2 गुणासाठी आहे, हा तिसरा प्रश्न 3 गुणासाठी आहे, येणारा चौथा प्रश्न 4 गुणासाठी आहे, फक्त जो पाचवा प्रश्न आहे हा 3 गुणासाठी आहे. तुम्हाला मी दाखवतो. आता हा जो चौथा प्रश्न आहे याच्यामध्ये 2च सोडवायचे आहेत, 3 दिलेले आहेत, पण याला 4-4 मार्क्स आहेत आणि तुम्हाला 8 मार्क्स मिळतील. प्रश्न पाचवा आहे याच्यामध्ये 2 पैकी एकच सोडवायचा आहे, तुम्हाला 3 मार्क्स मिळतील. बघा 4 प्रश्न आपण बघितले, पहिला 1 गुणाचा, दुसरा 2 गुणाचा, तिसरा 3 गुणाचा, चौथा 4 गुणाचा आणि जो पाचवा आहे हा एकटाच 3 गुणाचा आहे, तुम्हाला 3 गुण इथं मिळतील. आणि असे टोटल कंपल्सरी 40 गुणाची तुमची प्रश्नपत्रिका असेल आणि एकूण 60 मार्क्स या ठिकाणी असतील विकल्पासहित.
आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जो पहिला प्रश्न आहे 4 आणि 4 8 मार्क्स मिळतील तुम्हाला. दुसरा प्रश्न आहे, दुसऱ्यामध्ये 4 आणि 8 12 मार्क्स मिळतील. म्हणजे हे दोन प्रश्न तुम्हाला 8 आणि 12 20 मार्क्स देतील. म्हणजे प्रत्येक प्रश्नपत्रिकेमधील दोन दोन प्रश्न जरी तुम्ही सोडवले तरी तुम्हाला 20 मार्क्स मिळतील. 20 मार्क्स बीजगणित, 20 मार्क्स भूमिती, म्हणजे दोन प्रश्नामध्ये तुम्ही सहज पास होऊ शकता. आता याच्यानंतर पुढचा एक भाग मी तुम्हाला सांगतोय, प्रकरणानुसार गुणविभागणी. आता बीजगणितमध्ये maths 1 मध्ये गणित भाग 1 मध्ये 6 प्रकरणं आहेत. या 6 प्रकरणामध्ये पहिलं जे आहे दोन चलातील रेषीय समीकरण, याला 12 गुण आहेत. वर्ग समीकरण याला सुद्धा 12 गुण आहेत. अंकगणिती श्रेणी 8 गुण आहेत. अर्थनियोजन 8 गुण आहेत. संभाव्यता 8 गुण आहेत आणि सांख्यिकी 12 गुण आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं पहिल्या प्रकरणाला 12 गुण, दुसऱ्याला 12 गुण, तिसऱ्याला 8 गुण, चौथ्याला 8 गुण, पाचव्याला 8 गुण आणि सहाव्याला 12 गुण. इथं जर तुम्ही बघितलं, समजा तुमचा अभ्यास झाला नसेल आणि आता थोडे दिवस राहिलेत, आता मी काय करू असा प्रश्न जर निर्माण झाला असेल तर तुम्ही 1-2 प्रकरणं केले तर 1-2 प्रकरणावरती सुद्धा तुम्ही पास होऊ शकता, तुम्हाला पास होता येतं. कारण एक प्रकरण जरी तुम्ही चांगलं केलं तर त्याच्यामध्ये 12 मार्क्स तुम्हाला मिळतील. maths 1 मध्ये 12, maths 2 मध्ये आणखी मार्क्स मिळतील आणि शाळेतर्फे तुमचे जे मार्क्स आहेत 20 पैकी ती काय मिळतील असे धरून टोटल 35 मार्क्स तुम्हाला सहज मिळू शकतात. तर अशा पद्धतीनं आता आपण प्रकरण वाईज याच्यामध्ये जे माहिती आहे ते आपण बघूया. maths 1 मध्ये maths 1 plus maths 2 आणि शाळेतर्फे तुमचे जे मार्क्स आहेत प्लस मी इथं ओरल लिहितो किंवा तोंडी वगैरे ती मार्क्स आणि असे टोटल तुम्हाला मार्क्स मिळतील टोटल. आता maths 1 मध्ये बघा, जर समजा तुम्हाला 10 मार्क्स मिळाले, maths 2 मध्ये 10 मार्क्स मिळाले आणि ओरल 20 पैकी समजा 15 मार्क्स मिळाले तरी सुद्धा तुमचे 35 मार्क्स होत आहेत. तुम्ही काय होताय, पास होताय. maths 1 मध्ये 10 मार्क्स मिळाले, maths 2 मध्ये 10, शाळेतर्फे जे तुमच्या गृहपाठाच्या वह्या आहेत, MCQ आहेत किंवा आणखी प्रॅक्टिकल घेतलं असेल याची जी मार्क्स आहेत याची मार्क्स 15 दिले 20 पैकी तरी तुमचे किती मार्क्स होतील, 35 मार्क्स होतील, तुम्ही पास होऊ शकता. आता दुसरा महत्वाचा मुद्दा, आणखी बोर्डाने आपल्याला एक नवीन, म्हणजे तो बोर्डाचाच नियम आहे, तर जर समजा तुम्हाला मॅथ्समध्ये 25 मार्क्स कमीत कमी असतील, त्यावेळी सायन्समध्ये प्लस सायन्समध्ये जर 45 मार्क्स असतील आणि दोघांची टोटल जर 70 होत असेल तर तुम्हाला 25 मार्क्स असून सुद्धा तुम्ही मॅथ्समध्ये पास होऊ शकता. म्हणजे पासिंग एवढं सोपं आहे. म्हणजे जर समजा तुम्हाला याच्यामध्ये शाळेतर्फे 20 मार्क्स मिळाले, मॅथ्समध्ये तुम्हाला 5 मार्क्स मिळाले तरी सुद्धा 20 आणि 5 25 आणि 45 बरोबर किती 70, म्हणजे मॅथ्समध्ये पास होणं एवढं सोपं आहे. आता हे सर्व करत असताना तुम्ही जो आपला पहिला प्रश्न आहे, पहिला जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये क्वेश्चन 1A, याच्यामध्ये 1, 2, 3, 4 असे 4 प्रश्न दिलेले असतात. या 4 प्रश्नामध्ये 4 पर्याय असतात, ए बी सी डी. समजा हा जो पहिला पर्याय त्याचा ए उत्तर असेल, दुसरा जो पर्याय त्याचं सी उत्तर असेल, अंदाजे उदाहरणार्थ घेतो मी, याचं डी उत्तर असेल, याचं सी उत्तर असेल. एवढं जर लिहिलं तर याला तुम्हाला 1 1 1 1 असे मार्क्स मिळू शकतात. हा पहिला ए प्रश्न आहे आणि हे कंपल्सरी आहे, हे तुम्हाला लिहायचंच आहे. एवढं जरी लिहिलं, कसंही लिहिलं, जर समजा तुम्हाला काहीच येत नसेल तरी सुद्धा तुम्ही ABCD असं टाकलं तुमच्या अंदाजानुसार तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जर बरोबर असेल तर याची मार्क्स मिळू शकतात. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा आहे किंवा प्रश्न पहिला बी आहे, याच्यामध्ये पण कंपल्सरी 4 प्रश्न आहेत. हे चारही प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत आणि या सर्वांसाठी एक एक मार्क्स त्या ठिकाणी असतो. म्हणजे पहिला प्रश्न हा 4 + 4 म्हणजे 8 गुण तुम्हाला मिळतील. जर समजा तुम्ही 5-6 वर्षाच्या प्रश्नपत्रिका घेतल्या आणि त्याच्यामधला फक्त पहिला पहिला प्रश्न सोडवला, पहिला पहिला प्रश्न सोडवला तर maths 1 मध्ये 8, सेम त्याच पद्धतीने maths 2 मध्ये 8, म्हणजे 8 आणि 8 किती झाले 16. आणि जर समजा तुम्हाला शाळेतर्फे 20 मार्क्स मिळाली, तुमची सर्व तुमची कामं पूर्ण असतील तर हे तुम्हाला 36 मार्क्स या ठिकाणी मिळू शकतात आणि गणितामध्ये तुम्ही पास होऊ शकता. म्हणजे पासिंग एवढं सोपं आहे. आता याच्यानंतर पुढचा जो भाग आहे, दुसरा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा ए, याच्यामध्ये 3 ऍक्टिव्हिटी दिलेल्या असतात, 3 कृती दिलेल्या असतात. कृती दिल्यानंतर जर समजा तुम्हाला असं दिलं असेल x plus y is equal to 10 आणि असा जर तक्ता दिला असेल, याच्यामध्ये इथं जर समजा x दिला असेल, इथं y दिला असेल, इथं xy दिला असेल. आता जर समजा x ची किंमत दिली असेल 2 तर इथं y काढायचं आहे तुम्हाला, अशा पद्धतीने दिलं असेल, इथं 0 दिलं असेल, हा दुसरा आहे. आता इथं 2 आणि 8 लिहिलं असेल, या ठिकाणी आणखी x बरोबर 5 दिला असेल, इथं y बरोबर 5 येईल, इथं एक बॉक्स असेल. आता बघा इथं टोटल 1 2 3 आणि आणखी इथे एक बॉक्स असेल. आता ही जी कृती आहे या कृतीमध्ये तुम्हाला अर्धा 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 आणि अर्धा असे 2 मार्क्स या ठिकाणी भेटतील. आता याच्यामध्ये सुद्धा x plus y बरोबर 10 आहे. जर x 2 असेल, इथं लिहिलं बघ 2 आणि 8, 2 आणि 8 आहे, याचा अर्थ इथं 2 आहे तर इथं किती असेल 8 असेल. हे काही न करता इथं बघून सुद्धा तुम्ही याच्यामध्ये लिहू शकता. आता y 0 आहे, y 0 असेल तर x या ठिकाणी किती येतो 10 आणि इथं हा जो पॉइंट आहे हा 10 0 येईल. त्याच्यानंतर हा जो पॉइंट आहे 5 आणि 5 येईल. जर तुम्ही इथं बघितलं तर हे 10 8 या बॉक्समध्ये या किमती तुम्ही लिहिणं आवश्यक आहे. अर्धा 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 असे तुम्हाला टोटल 2 मार्क्स याच्यामध्ये मिळू शकतात. म्हणजे प्रश्न दुसरा ए मध्ये 3 ऍक्टिव्हिटी पैकी 2 ऍक्टिव्हिटी जरी तुम्ही सोडवल्या तरी तुम्हाला इथे 4 मार्क्स सहज मिळू शकतात.
त्याच्यानंतर पुढचा जो आहे तिसरा ए प्रश्न, तिसरा ए, याच्यामध्ये दोन ऍक्टिव्हिटी आहेत, त्या पण सेम याच्यासारख्याच आहेत. या दोन ऍक्टिव्हिटी तुम्ही पूर्ण केल्या तर तुम्हाला हे 3 मार्क्स मिळू शकतात. मला एकंदरीत तुम्हाला असं सांगायचं आहे, तर याच्यामध्ये बघा प्रश्न क्वेश्चन 1A, प्रश्न पहिला ए 8 मार्क्स, किंवा प्रश्न पहिला जर तुम्ही घेतला तर याच्यामध्ये 8 मार्क्स मिळतील. प्रश्न दुसरा जो आहे याच्यामध्ये ए घेतला तर याच्यामध्ये तुम्हाला 4 मार्क्स मिळतील. प्रश्न तिसरा ए घेतला तर याच्यामध्ये तुम्हाला 3 मार्क्स मिळतील. म्हणजे 8 आणि 4 12 आणि 3 किती झाले, 15 मार्क्स झाले. म्हणजे ही 15 मार्क्स, पहिला ए 8 मार्क्स, दुसरा ए 4 मार्क्स, तिसरा ए 3 मार्क्स, ही 15 मार्क्स. मॅथ्स 1 मध्ये 15, मॅथ्स 2 मध्ये 15, असे 30 आणि शाळेतर्फे समजा 15 मिळाली तर 45 मार्क्स तुम्हाला सहज मिळू शकतात आणि तुम्ही याच्यामध्ये पास होऊ शकता. आता मी तुम्हाला प्रकरण वाईज पहिल्या प्रकरणामध्ये काय काय आहे याविषयी मी माहिती तुम्हाला सांगतोय. पहिलं जे प्रकरण आहे त्याचं नाव आताच आपण बघितलं. पहिलं जे प्रकरण आहे त्याचं नाव दोन चलातील रेषीय समीकरण आहे. या दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये काय काय महत्वाचं आहे, तर पहिलं जे समीकरण दिलेले आहेत हे तुम्हाला 3 पद्धतीने सोडवता आले पाहिजेत. 3 पद्धती कोणत्या आहेत, तर पहिला सहगुणक समान करून तुम्हाला एक्स आणि वायच्या किमती काढाव्या लागतात. दुसरं जे आहे, दुसरं क्रेमरची पद्धत आहे. क्रेमरच्या पद्धतीनुसार तुम्हाला ते समीकरण सोडवावे लागतात. आणि तिसरं जे आहे आलेख पद्धतीनं तुम्ही ती समीकरणं सोडवू शकता. आणि याच्यामध्ये आणखी एक भाग आहे तो शाब्दिक उदाहरणं. शाब्दिक उदाहरणं जी आहेत ती पण तुम्ही सोडवू शकता. याच्यानंतर दुसरा जो चॅप्टर आहे वर्ग समीकरण. या वर्ग समीकरणामध्ये वर्ग समीकरण म्हणजे काय, वर्ग समीकरण कशाला म्हणायचं हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर वर्ग समीकरण सोडवण्याच्या पद्धती कोणत्या आहेत. आता वर्ग समीकरण सोडवण्याच्या जर तुम्ही विचार केला तर याच्या 3 पद्धती येतात. वर्ग समीकरण सोडवण्याच्या 3 पद्धती आहेत. पहिली जी पद्धत आहे अवयव पद्धत. अवयव पद्धत, अवयव पद्धतीने दिलेले वर्ग समीकरण आपल्याला सोडवता आले पाहिजेत. दुसरी जी पद्धत आहे ही पूर्ण वर्ग पद्धत, पूर्ण वर्ग पद्धत. आणि तिसरी जी पद्धत आहे सूत्राचा उपयोग करून, सूत्रानुसार. म्हणजे या 3 पद्धतीनं आपल्याला वर्ग समीकरण सोडवता आली पाहिजेत. आता ही जी तुम्हाला जर परीक्षेमध्ये प्रश्न असेल सूत्रानुसार सोडवा तर तुम्हाला सूत्रानुसारच सोडवावं लागेल, अन्यथा मार्क्स मिळणार नाहीत. जर तुम्हाला सोडवा असा प्रश्न असेल तर कोणत्याही पद्धतीने तुम्ही ते सोडवू शकता. आता त्याच्यामध्ये आणखी असतात शाब्दिक उदाहरणं असतात. या प्रकरणामध्ये शाब्दिक उदाहरणं आहेत, ती शाब्दिक उदाहरणं तुम्हाला सोडवता आली पाहिजेत. आता या सूत्रानुसार जर तुम्हाला माहिती असेल, जर असं दिलं असेल एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 हे वर्ग समीकरण असेल तर याच्यामध्ये आपण अल्फा लिहितो minus b plus or minus b square minus 4ac upon 2a याच्यामध्ये बघा, हा एक्स आहे. एक्स is equal to जर असं असेल, x is equal to minus b plus or minus b square minus 4 ac upon 2 a. ह्या एकशे दोन किमती आहेत त्याच्यामध्ये, प्लस ऑर मायनस. आता याच्यामध्ये आपण अल्फा काय लिहिणार आहे? तर प्लस घेतला तर तो alpha minus b plus b square minus 4 ac upon 2 a हा अल्फा येतो आणि बीटा असा येतो, beta is equal to minus b minus b square minus 4 ac upon 2 a. हा अल्फा आहे, हा बीटा आहे. मग अल्फा आणि बीटा आपण विचारात घेतला तर याच्यामध्ये अल्फा प्लस बीटा काय येतो? तर अल्फा प्लस बीटा येतो मायनस बी बाय ए आणि अल्फा बीटा येतो सी बाय ए. म्हणजे अल्फा प्लस बीटा जर केलं तर मायनस बी अपॉन येईल, अल्फा बीटा केलं तर सी अपॉन ए येईल. हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. याच्यामध्ये शाब्दिक उदाहरण असतात आणि अशा पद्धतीनं या चॅप्टरमध्ये तुम्ही ती माहिती लिहायची आहे. याच्यानंतर तिसरं जे चॅप्टर आहे, तिसरं अंकगणिती श्रेणी, 3 नंबर अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणी. आता याच्यामध्ये या चॅप्टरमध्ये तीनच फॉर्म्युले आहेत. याच्यामध्ये पहिला जो आहे टी एन बरोबर a plus n minus 1 into d. म्हणजे त्या अंकगणिती श्रेणीमध्ये जी जी पदं दिलेली असतात त्या पदापैकी कोणतंही पद काढायचं असेल तर हे सूत्र आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर एस एन काढायचं असेल, एस एन बरोबर मी तुम्हाला सांगतो याच्यात आणि याच्यात काय फरक आहे. तर हे तुम्ही असं लिहायचं a plus n minus 1 n minus 1 into d. आता बघा टी एन आणि एस एन सेम फॉर्म्युला आहे, फरक एवढाच करायचा, इथं 2 लिहायचं, ब्रॅकेट कंप्लीट करायचा आणि इथं पहिल्यांदा लिहायचं एन अपॉन 2. एस एन काढण्याचे हे सूत्र आहे, म्हणजे टी एन वरूनच एस एन आपल्याला मिळू शकतो. एस एनचं आणखी एक सूत्र आहे n upon 2 into bracket first term a आणि लास्ट टर्म एल. म्हणजे अशा पद्धतीने n upon 2 a, a plus L, a plus L पहिली टर्म आणि लास्ट टर्म या सूत्रानुसार तुम्हाला त्या अंकगणिती श्रेणीमधील पदांची बेरीज काढता येते किंवा कितवे पद काढायचं ते या सूत्रानुसार काढता येतं. याच्यानंतर चौथं जे प्रकरण आहे अर्थनियोजन. या अर्थनियोजनमध्ये तुम्हाला जीएसटी म्हणजे काय, सीजीएसटी म्हणजे काय, एसजीएसटी म्हणजे काय याविषयी माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर फेस व्हॅल्यू म्हणजे काय, मार्केट व्हॅल्यू म्हणजे काय याविषयी माहिती दिलेली आहे. आणि परत बघा जीएसटी जर आपण विचारात घेतला तर एसजीएसटी आणि सीजीएसटी जीएसटीचे दोघे निम्मे असतात. म्हणजे तुम्हाला हे समजलं पाहिजे जीएसटी बरोबर जीएसटी कसा येतो किंवा जीएसटी म्हणजे गुड सर्व्हिस टॅक्स हा कसा येतो, CGST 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 plus SGST म्हणजे तुम्हाला जीएसटी मिळतो. आता हा एक याच्यावर नक्की समजा 18% जीएसटी असेल तर 9% सीजीएसटी असतो आणि 9% एसजीएसटी असतो. म्हणजे दोघे आपल्याला या पद्धतीने काढता आणि याच्यावरती एक रिकाम्या जागा भरा असा प्रश्न नक्की विचारला जातो. त्याच्यानंतर GSTN, GSTN एन याच्यामध्ये किती अल्फाबेट असतात? तर याच्यामध्ये 15 अल्फाबेट असतात, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढच्या याच्यामध्ये या शेअर्सवर आधारित प्रश्न विचारले जातात. मार्केट व्हॅल्यू, त्याच्यानंतर फेस व्हॅल्यू म्हणजे काय, हे या प्रकरणावर तुम्हाला सहज थोडीफार मार्क्स मिळू शकतात. पुढचं जे अर्थनियोजनच्या नंतर पुढचं जे प्रकरण आहे त्याचं नाव आहे संभाव्यता. संभाव्यता या चॅप्टरमध्ये या प्रकरणासाठी 8 गुण आहेत संभाव्यतामध्ये. आता संभाव्यतामध्ये जर लिहित असताना संभाव्यता बघा, संभाव्यता म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला प्रोबेबिलिटी असं म्हणतात. जर समजा एक कॉइन टाकला, एक कॉइन टाकल्यानंतर जो सॅम्पल स्पेस आहे किंवा नमुना अवकाश आहे तो आपण असं लिहायचं एच आणि टी, एच आणि टी म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला एन एस मिळतो. एन एस जो आहे तो असा येतो एन एस बरोबर किती 2, एच आणि टी. 2 कॉइन टाकले तर एस कसा मिळतो बघा, एस बरोबर एच एच, त्याच्यानंतर एच टी, टी एच आणि टी टी. अशा पद्धतीनं 2 कॉइन जर टाकले तर आपल्याला सॅम्पल स्पेस लिहिता येतो, नमुना अवकाश लिहिता येतो. आणि एन एस बरोबर या ठिकाणी किती येणार आहे, 4 येणार आहे. मग 3 कॉइन टाकले आपण, एस बरोबर 3 कॉइन टाकल्यानंतर एस असा येतो एच एच एच, त्याच्यानंतर एच एच टी, त्याच्यानंतर एच टी एच, त्याच्यानंतर टी एच एच, त्याच्यानंतर बघा एच टी टी, त्याच्यानंतर H H H H H H T H T H T H H H T T, त्याच्यानंतर टी एच टी, त्याच्यानंतर टी टी एच आणि लास्ट जो आहे तो टी टी टी. अशा पद्धतीने याचे जे इव्हेंट आहेत किंवा याचे जे घटक आहेत ते घटक येतात. हे घटक किती असतात, 8 घटक असतात. म्हणजे एन एस तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. एन एस बरोबर किती येईल, 8 येईल. म्हणजे अशा पद्धतीने संभाव्यता जी आहे या संभाव्यतेमध्ये तुम्हाला हे जे एस नमुना अवकाश जो आहे तो नमुना अवकाश लिहिता आला पाहिजे. त्याच्यानंतर जर समजा एखादा फासा टाकला, फासा टाकल्यानंतर लिहिण्याची जी पद्धत आहे ती पद्धत मी तुम्हाला सांगतो. एक फासा टाकला तर एस आपण असा लिहितो, एक फासा टाकला तर 1 फासा टाकला तर 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे त्याच्यामधले जे घटक आहेत ते या पद्धतीने लिहायचे. एक फासा टाकल्यावर म्हणजे एन एस तुम्हाला मिळेल, एन एस बरोबर किती येईल, 6 येईल. एन एस किती येईल, 6. आता इथं 2 फासे टाकले तर एस कसा येतो, एस लिहिताना आपण काय करायचं तर याच्यामध्ये टोटल 6 जे ब्रॅकेट आहेत ते ब्रॅकेट आपण काढायचे आहेत 6. आणि याच्यामध्ये मी थोडक्यात सांगतो 11 12 13 14 15 16 असं तुम्ही लिहायचं आहे. इथं 21 22 23 24 25 आणि 26 अशा पद्धतीनं तुम्ही लिहिलं की तुम्हाला ते लिहिता येईल, सोपं पण जाईल आणि तुम्ही सहज लिहू शकता. याच्यामध्ये कॉमा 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 असं लिहायचा आहे. आणि सेम खाली 31 41 51 आणि 61 आणि परत इकडं असं सेम इथंपर्यंत 66 पर्यंत आणि महिरपी बाकी मध्ये पण जे कंस आहेत ते तुम्ही लिहू शकता. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला NS जो आहे तो NS मिळेल 36. NS किती येईल? 36. आणि संभाव्यता काढत असताना नेहमी पी ऑफ ए जो आहे, पी ऑफ ए लिहिताना एन ऑफ ए वरतीच लिहायचं. N of A divided by N of A divided by N of S या पद्धतीनं हे सूत्र आहे, हे सूत्र वापरायचं. आणि कोणतीही संभाव्यता असेल तरी शून्यापेक्षा मोठी असते, एक पेक्षा छोटी असते. म्हणजे हे जे संभाव्यता आहे पी ए हे शून्यापेक्षा मोठी येते आणि एक पेक्षा छोटी येते. म्हणजे जर तुम्हाला असं सांगितलं 1.5 हे संभाव्यता असू शकेल का, तर या ठिकाणी 1.5 ही संभाव्यता असू शकणार नाही, कारण ती एक पेक्षा कसे आहे? मोठे आहे. अशा पद्धतीनं संभाव्यता या प्रकरणामध्ये हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न छोटे छोटे विचारले जाऊ शकतात. याच्यानंतर शेवटचं प्रकरण आहे सांख्यिकी. या सांख्यिकी प्रकरणामध्ये पहिल्यांदा जो आहे तुम्हाला मध्य काढायचा आहे. मध्य काढण्याच्या तीन पद्धती आहेत. मध्य काढण्याच्या तीन पद्धती आहेत. एक सरळ पद्धत आहे. सरळ पद्धतीने आपल्याला मध्य काढता येतो. मध्य आपण एक्स बारने दाखवतो, सिग्मा FI XI भागिले सिग्मा FI, आणि सिग्मा FI म्हणजेच तो काय येतो? एन येतो. एन बरोबर sigma FI. X bar sigma FI XI भागिले सिग्मा FI या पद्धतीनं मध्य आपल्याला काढता येतो. त्याच्यानंतर गृहीत मध्य पद्धती. गृहीत म्हणजे आपण मध्य ए हा मध्य गृहीत धरायचा आणि त्या पद्धतीने आपल्याला मध्य काढता येतो. आणि विचलन पद्धतीने स्टेप डेव्हिएशन मेथड याने सुद्धा मध्य आपल्याला काढता येतो. म्हणजे मध्य काढण्याच्या एकूण तीन पद्धती याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो आहे मध्यक काढायचा आहे. मध्यक, आता मध्यक काढत असताना मध्यकाचं सूत्र कसं आहे बा? मध्यक, आता तुम्ही जर परीक्षेमध्ये मध्यकाचं सूत्र जरी लिहिलं तरी तुम्हाला एक मार्क भेटतो. एल प्लस ब्रॅकेटमध्ये N upon 2 minus CF upon F आणि इंटू एच, हे मध्यकाचं सूत्र आहे. आणि एवढं सूत्र लिहिलं तरी तुम्हाला एक मार्क्स भेटतो. आणि याच्यामध्ये L N by 2 CF F into H याच्या किमती जरी टाकल्या तरी एक मार्क्स भेटतो. म्हणजे अशा पद्धतीने इथं 2 मार्क्स तुम्हाला सहज भेटू शकतात. आणि जर पुढे सोडवलं तर पूर्ण जे 3-4 मार्क्स आहेत ते तुम्हाला मिळू शकतात. याच्यानंतर बहुलक कसं काढायचं बघा. बहुलकचं सूत्र आणि मध्यकाचं सूत्र याच्यामध्ये फरक एवढाच आहे. बघा इथं एल प्लस आहे, इथं पण एल प्लस आहे, इंटू एच आहे, इथं पण इंटू एच आहे, N upon 2 minus CF upon F आहे. इथं आपल्याला असं मिळतं F1 minus F0 आणि इथं लिहिताना 2 F1 लिहायचं, बाकी मायनस F0 minus F2. आणि बहुलक काढताना हे सूत्र वापरलं तर तुम्हाला बहुलक मिळू शकतो. आणि याच्यामध्ये एवढं सूत्र जरी लिहिलं बहुलक काढायचं असेल तरी तुम्हाला एक मार्क्स या ठिकाणी मिळू शकतो. L, F1, F0, F2 आणि H याच्या व्हॅल्यू जरी, किमती जरी याच्यात तुम्ही लिहिल्या तरी सुद्धा तुम्हाला एक मार्क्स मिळू शकतो. अशा पद्धतीनं याच्यामध्ये सूत्र लिहून किमती लिहिल्या तरी 2 मार्क्स याच्यामध्ये मिळू शकतात. आणि याच्या पुढचा जो भाग आहे या प्रकरणामध्ये तो तुम्हाला आयतालेख काढायचा आहे, वारंवारता बहुभुज काढायचा आहे आणि शेवटचा जो आहे तो वृत्तालेख काढायचा आहे. वृत्तालेख काढत असताना तुम्ही त्याच्यामध्ये जे आकडेमोड आहे ते आकडेमोड करणं गरजेचं आहे आणि नंतर तुम्ही वारंवारता बहुभुज काढून सुद्धा वृत्तालेख काढू शकता, तसं काढलं तरी चालतं. आणि अशा पद्धतीनं या maths 1च्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला जे जे प्रश्न येतील ते व्यवस्थित सोडवले तर तुम्हाला चांगले मार्क्स पण मिळू शकतात आणि सहज तुम्ही पास पण होऊ शकता. आणि गणित हा विषय एवढा सोपा आहे, तुम्ही जर तो अवघड आहे बोलला तर तुम्हाला तो अवघड वाटेल, तुम्हाला जर तो सोपा आहे मला खूप आवडतो असं जर वाटलं तर तो विषय तुम्हाला आवडायला सुरुवात होईल. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं गणित हा जो विषय आहे, गणितामध्ये 2 भाग आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही सहज पास होऊ शकता आणि पासिंग खूप सोपं आहे. आणि अभ्यास करत असताना नेहमी मला गणित आवडतंय, मी गणितात पास होऊ शकतो हा दृष्टिकोन ठेवून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही 100% त्याच्यामध्ये पास होऊ शकता. आणि या जगामध्ये काहीच अशक्य नाही आणि गणित हा विषय सहज तुम्हाला पास करून देईल असं मला वाटतंय. आणि तुम्ही सगळेजण या गणितामध्ये पास होणार, कारण पासिंग खूप सोपं आहे. फक्त एक 10-10 मार्क्स जरी maths 1 आणि maths 2 मध्ये मिळाले तरी तुम्ही पास होऊ शकता. एक एक दोन दोन प्रश्न जरी सोडवले तरी तुम्ही पास होऊ शकता. आणि तुम्हाला परीक्षेसाठी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.